आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरंच धन्य एक तो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, असे आज अभिमानाने म्हणावेसे वाटते. कारण आजच्या दिवशी प्रमुख वक्ते म्हणून आपल्या विद्यालयाला जे लाभलेले आहेत ते प्राध्यापक वा. ना. आंधळे सर. सरांचा परिचय करून देत असताना अत्यंत अभिमान या ठिकाणी मला वाटतो आहे. कला, वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय, धरणगाव, जिल्हा जळगाव येथे दिनांक 7 मार्च 1986 पासून ते सन 31 मे 2021 पर्यंत मराठी विषयाचे अध्यापक म्हणून त्यांनी कामकाज. आमचे मार्गदर्शक, साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी साक्रीचे सन्मानित विश्वस्त, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेब UL. Borse सरांनी करावा अशी मी विद्यालयातर्फे या ठिकाणी विनंती करतो.